आम्ही जिंकलो का? आमची गरज का महाराष्ट्राला? कारण या अशा लोकांसाठी आम्हाला लढायचं आहे. दोन डोळे नाही, 4 महिन्यापासून उपाशी आहे, बिस्किटवर जगता येते. ते म्हणतं गोळ्याच भेटल्या नाही आजीला. किमान गोळी द्यायची अवस्था 75व्या वर्षामध्ये. आम्ही लक्षात घेतो का एवढे 288 आमदार आहे, खासदार आहे, पंतप्रधान आहे, मुख्यमंत्री आहे आणि अवस्था अशी आहे. गावात तलाठी आहे, वरते तहसीलदार आहे, नायब तहसीलदार आहे, मंडल अधिकारी आहे, वरते कलेक्टर आहे, त्याचा सचिव आहे, विभागीय आयुक्त आहे, पण ते अजूनही सामान्य माणसापर्यंत हे पाणी पाझरत नाही. जे पाणी पाझरत नाही त्याला पाझरत करण्याचं काम खऱ्या अर्थानं प्रहारला करायचं आहे. मोठी सगळं बंद करून पुढच्या वेळेस तुम्ही सगळे तयार राहिले पाहिजे. आता विषय आहे आपल्या आंदोलनाचा. सरकार अजूनही बोलायला तयार नाही. 8वा वेतन आयोग येणार आहे. कोणता येणार आहे? 8वा वेतन आयोग. आणि दिव्यांगाचा पगार 1500हून वरते नेण्याची काही तयारी अजून दाखवत नाही. फडणवीस साहेब म्हणत होते कोरा कोरा कोरा. आम्ही त्याला म्हणतो बोला बोला बोला. हे जेथपर्यंत बोलत नाही आणि घोषणा करत नाही, हे त्यांच्या, मला वाटते त्यांच्या वचननाम्यामध्ये आहे. आणि वचननाम्यामध्ये त्यांनी सांगितलं का सातबारा कोरा करणार, एवढंच सांगितलं नाही. तुम्हाला हा प्रचार करायचा आहे, लक्षात घ्या. हे राजकीय भाषण नाही आहे, सडो की पळो करायचं आहे सरकारला. अकेले भी होंगे ना तो बिलकुल सीना तान के खड़ा होना है वहां. दगडी गोटा नका मारू, कम से कम माती तरी फेकून मारा साल्याले, काही इजा नाही झाली पाहिजे म्हणून. आणि म्हणून याच्यामध्ये दोनच गोष्टी वाचून दाखवतोय. याच्यामध्ये त्यांनी पहिलं म्हटलं होतं लाडक्या बहिणीचं 2100 करण, ते करणार नाही कारण बजेटमध्ये काही पैसे नाही. शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी, शेतकरी सन्मान निधीमध्ये 12,000ची 15,000 करणार आणि MSP वर 20% वाढ होणार. MSP वर 20% वाढ झाली तर सरकारले कापसावर 2,000 रुपये द्यायला लागते प्रति क्विंटल. उनका वचननामा है, मेरा नहीं है. सोयाबीनला पण 2,000 जास्त द्यावं लागतं, तुरीला पण सोया द्यावं लागतं, ऊसाला पण द्यावं लागतं. आणि नंतर म्हटलं आहे का SGST जे आहे, जे सोयाबीन खरेदी करताना लावल्या गेली ते परत भेटणार आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला 6,000 देणार. बाकीचं मी काही वाचत नाहीये. आता लक्षात घ्या, यांनी हे बोलून आपले मतं घेतलेले आहे, बरोबर आहे का नाही? एक तर जय श्रीराम सांगितला, बटेंगे तो कटेंगे सांगितलं, तिकडे बटेंगे तो कटेंगे होता आणि इकडे फतवा होता. या सगळ्या मधातल्या लढाईमध्ये तुमचे सगळ्यांची तयारी इथून गेल्यानंतर 14 तारखेला आपण रक्तदान, रक्ताचं यज्ञ आपण करतो आहे. मंत्र्याच्या समोर, घरासमोर जर एखादा पोलीसवाला म्हणून रक्तदान करता येत नाही, रक्तदान करायला मंत्र्याच्या ची परवानगीची गरज नाही. 14 तारखेला धर्मवीर संभाजी महाराजांची जयंती आहे आणि तुमच्या विभागामध्ये 4 मंत्री आहे. चारही मंत्र्याच्या घरासमोर उद्या परवा मिटिंग घेऊन आपण अतिशय व्यवस्थित आंदोलन घेऊन जातोय. पहिले उपोषण केलं, नंतर टेंब दाखवलं, आता रक्तदान करणार आहोत आणि शेवटचं आंदोलन नागपूरले मुख्यमंत्र्याच्या दारावर किमान 1 लाख लोक घेऊन. उद्या असं म्हणाले पाहिजे की तुम्ही आम्हाला वेळ दिला नाही, आम्ही रक्ताची आहुती द्यायला तयार आहोत, रक्तदान करायला तयार आहोत, रक्ताचं यज्ञ करायला तयार आहोत. का तुम्ही जे बोललात त्याचा जर विसर पडत असेल आणि आम्हाला जर फसवल्या जात असाल तर आम्ही सोडणार नाही. सगळे पक्ष चूप बसले तरी चालेल, पण प्रहार जेव्हा पेटून उठणार तेव्हा सांगतोय, नागपूर आम्ही जेथपर्यंत घोषणा होणार नाही तोपर्यंत सोडायचं नाही. 23 ते 15 जून ते 23 जूनच्या दरम्यान एक तारीख येणार आहे. आतापासून कामाला लागायचं आहे. सळो की पळो, एकतर जिथून येऊ नाही तर साल्याले मरून येऊ, अशा ताकदीनं आम्हाला एकत्र व्हायचं आहे. तुमची सगळ्यांची तयारी आहे? इकडे हात वरती केले, चांगल्या माणसांनी हात वरती केले. तुम्हाला 6,000 रुपये महिना पाहिजे का नाही पाहिजे? कर्जमाफीची गरज आहे का नाही आहे? हे म्हणतात पैसा नाही आहे. आता अजितदादांना बंगला दुरुस्त केला, किमान 1 कोटी लावले.
आमदाराचे पगार वाढले, खासदाराचे पगार वाढले. आम्ही सांगितलं पैसा पैसा नसेल तर आम्हाला सांगा, आमच्याकडे अमेरिकन कंपनी आहे, त्यांचा प्रस्ताव आपण मिटिंगच्या वेळेस दिला, त्यांनी 1 लाख कोटी रुपये बगर व्याजी 5 वर्षासाठी सरकारला द्यायला तयार आहे. पैसा नाही असं सांगायची गरजच नाही आहे. पण आपण सगळे पक्ष जरी झोपले असल तर इथल्या जिल्हा प्रमुख असेल सगळ्यांनी एक किमान 14 तारखेपर्यंत मला सगळ्यांना 10, 20, 20 सभा झाल्या असल्या पाहिजे. सगळ्या इकडे चेतना निर्माण झाली पाहिजे. आणि आता गाडी पाठवणार नाही कोणी नागपूरसाठी, बगर गाडीचे यायला तयार आहे ना? का गाडीचं डिझेल लागन? गाडी डिझेल भेटणार नाही, गाडी भेटणार नाही. आणि तुम्हाला आम्हाला सगळ्यांना सगळ्यांना घरी सांगावं लागेल का आला टाइम तर महिनाभर इथंच थांबावं लागेल. जेवणाची व्यवस्था आमची, पाऊस येऊ काही येऊ, जसं संभाजीनगरले तुम्ही फानोफान झाले होते. एक डावची ही लढाई मी सांगतोय, सरकारला असं वाटत असेल की हमारी सरकार बहुमत से भी ज्यादा आहे आणि केंद्रात आहे आणि राज्यात आहे असं वाटत असेल तर सरकारनं हे लक्षात ठेवा, अजूनही गावागावात प्रहारचा कार्यकर्ता जिवंत आहे. तुमची ताकद आम्ही गुंडाळून ठेवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही दिलेला शब्द जर सरकारनं पूर्ण केला नाही तर मा कसम आम्ही सांगतोय, येणारी 26 आम्ही जून महिना जेवढा पाऊस धोधो पडतो ना तेवढा कार्यकर्ता नागपूरमध्ये जमा होऊन तुमच्यावर बरसल्याशिवाय राहणार नाही, नक्की सांगतोय. मी पूर्ण तयारी करतोय, पुरा महाराष्ट्रात फिरतोय, 3500 सभा घ्यायच्या आहे. पूर्ण महाराष्ट्र आम्ही पाहतो. जून महिन्यापर्यंत आम्ही पालखा घालणार. प्रत्येक कार्यकर्त्याला, शेतकऱ्याला, दिव्यांगाला, विधवा भगिनींना आम्ही सांगणार आहोत का सगळं बाजूला ठेव. जाती पाती धर्माच्या लढाईमध्ये माझ्या गोर गरीब शेतकरी मजूर कामगार या महत्वाची लढाई मागं पडते की काय अशी अवस्था झाली आहे. तुमच्या आमच्या मागं झेंड्याच्या लढाईचं राजकारण सुरू केलंय. सगळ्या पक्षाचे IT cell आहे. दर 5 दिवसानं काही ना काही तुमच्या डोक्यात जात आणि धर्म टाकण्याचा व्यवस्थित प्रयत्न होत आहे.
पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी आम्ही पाहतोय ही हक्काची लढाई लढली, छत्रपती शिवरायानं हक्काची लढाई लढली. ते भगवा आणि हिरव्याची लढाई नव्हती. मित्रो, तुम्ही इथून प्रचारक होणं गरजेचं आहे. आज जर 4-4 6-6 महिने माझ्या मायमाऊलीला जर पगार भेटत नसल, हक्काचे पैसे तिच्या नशिबी येत नसल, तर आम्ही सांगतोय वेळ आमच्या डोक्यात खुनगाट अशी घातली पाहिजे. जसा संताजीनं तलवार आम्ही पाहतोय स्वराज्यासाठी बाहेर काढली, तसं आम्ही पाहतोय आमचंही मूठ या राज्यासाठी बाहेर काढणं गरजेचं आहे. चौफेर पहार करण्याची गरज आहे. मी मागं हटायला तयार नाही आणि तुम्ही सुद्धा वेळ आला तर हे स्वराज्याची नवीन लढाई आला तर छाताळ्यावर बंदुका सहन करण्याची ताकद ठेवा. लाठी काठी काय असन ते सगळं झेलण्याची ताकद ठेवा. तो विचार डोक्यात आणा, कारण हे सगळे लुटीचं तंत्र आम्ही सुरू केलेलं आहे. शिक्षण गरीबाला भेटणं बंद झालं, आरोग्याच्या सेवा संपल्या सगळ्या. अरे पहिलेचे आम्ही पाहतोय मोगल बरे होते अशी म्हणाची वेळ आली. यवतमाळच्या मायमाऊलीच्या 12 वर्षाची मुलगी घरात पाणी नाही म्हणून नदीला जातं आणि नदीत डुबून मरतं, ही अवस्था आहे. समोर हापसी असतं पण ते दुरुस्त केल्या जात नाही. प्रशासन अशा अवस्थेमध्ये येऊन बसला आहे. काल परवा आम्ही परभणीला गेलो, सचिन जाधव नावाचा परिवार आम्ही पाहतोय नवरा बायको होते, त्याचा परिवार होता. मी आत्महत्याचं समर्थन नाही करत. मी त्या दिवशी सांगितलं, वेळ जर आत्महत्याची सरकारनं आणली असेल तर सरकारवर आत्महत्येची वेळ आणली पाहिजे, या भूमिकेत आम्ही उभं राहिलो पाहिजे. मी त्या सचिन जाधवांच्या घरी गेलो. अर्धा अधिक असं घर होतं, वरते टिनाचं, मला वाकून जावं लागलं, सगळे टिनं होते, आजूबाजूने गोटे लावले होते. आणि एका घरात 2 भाऊ राहत होते आणि घरात तिघं चौघं 5 जण कसे झोपते हेच समजत नव्हते. हे चौफेर पाहतोय, झोपणार कसे काय? आणि काही लोक आमचे पाणी ऊन पाऊस जर आला तर मग आम्हाला जागरण करावं लागतं. 4 एकर जमीन आहे पण छेद टाकणं नाही झालंय. मोदीजी म्हणत होते 22 पर्यंत सगळ्यांना घर देतोय आणि ते 1.25 लाखाचं देतो. हा का पूजा आहे का? 1.25 लाख, 1.25 रुपये, 125, 1.25 लाखात घर होते.
चीड का येत नाही आम्हाला? आम्ही का लढत नाही याच्यासाठी? जेव्हा सचिन जाधवाची सगळी माहिती मी घेत होतोय मित्र, तेव्हा बोलता बोलता त्या गावातल्या एका शेतकऱ्यांना म्हटलं, म्हणे बच्चू भाऊ, या नवऱ्यानं आत्महत्या केल्यावर त्या बायकोनं पण आत्महत्या केली. निरोप आल्याबरोबर तिनं लगेच पॉयझन घेतलं आणि ती पाय घासून घासून मेली. तिच्या पोटात 7 महिन्याचं बाळ होतं, 7 महिन्याचं बाळ. राहायला नाही गेलं, रात्रभर झोप आली नाही. दुसऱ्या दिवशी त्याच्या घरी जाऊन रक्तदान केलं. अरे मोगल कमसे कम रणांगणात मारत होते रे, तुम्ही आम्हाला घरात येऊन मारताय साले हो. त्या मायमाऊलीला काय वाटलं असेल का 7 महिन्याचं बाळ आहे, नवरा जीवाशी गेला आणि बाळ सुद्धा पोटातलं 7 महिन्याचं चाललं गेलं. गावात संताप नाही, गावात राग नाही, गावात निषेधाचं साधं बोर्ड सुद्धा नाही. ब्र शब्दानं कोणी कोणाला बोलायला तयार नाही. 50-60 लोक बसले होते आणि मी त्याला विचारलं का तुम्ही कमसे कम निषेध तर करायला पाहिजे होता रे, तुम्ही एखादं बोर्ड तर लावायला पाहिजे होतं रे. हे जर जाती धर्मासाठी मेले असते तर गावच्या गाव पेटले असते. कहीं अल्लाह की गूंग आती थी, कहीं हर हर महादेव बोलते थे. कधी मराठा आणि वंजारी पेटला असता, कधी मराठा आणि धनगर पेटला असता, जाती जातीत भांडले असते, निळा आणि भगवा आला असता, हिरवा मधातून निघून गेला असता. अशा अवस्था आम्ही निर्माण केल्या असत्या. तू मराठी मी हिंदी असं म्हणून सुद्धा लढलो असतो आपण. पण एकाच घरातले 3 जीव गेले एका गावातले, कोणी लढायला तयार नाही, निशब्द झाले लोक. आणि एवढे असे सगळे आम्ही पाहतोय, एवढे कसे करंटे झालो आम्ही. त्या माय माऊलीचा बदला घ्यायचा आहे आम्हाला. आमच्या पोटातलं बाळ मरेपर्यंत तुमची जर कदर येत नसेल तर आज रक्तदान करतोय, उद्या रक्त सांडवल्याशिवाय राहणार नाही, हेच सांगायचं आहे आम्हाला. काय असतंय आयुष्य? मी म्हणतोय तयारीला लागलो पाहिजे आपण, इथून पेटून उठलो पाहिजे आपण. जेवढे इथं उपस्थित आहे त्याच्या 10-15 पट आम्ही पाहतो येणाऱ्या जून महिन्यात तुम्ही आम्ही तयारी केली पाहिजे. बच्चू भाऊ मी एकटा आहे गावात, 15 आणल्याशिवाय राहणार, उसणारे आणल्याशिवाय राहणार नाही, लढणेवाले लाएंगे. ही अवस्था आम्ही सगळ्या इकडे ती पाहिली. भाजपच्या पीएची बायको, त्या पत्नी पैसे नाही म्हणून गर्भवती महिला मरतय. अरे भाजपच्या आमदाराची पीएची पत्नी, काय अवस्था आहे देशाची. पैसा नाही तर उपचार नाही, पैसा नाही तर शाळा नाही, आणि पिकून मेहनत केलं तर भाव नाही. ज्याला दोन पाय नाही त्याच्याजवळ तुमच्याजवळ पैसा नाही आहे. या विरोधात लढणारा राग तुमच्या संताप आला पाहिजे, पेटून उठता आलं पाहिजे. जिजाऊन जेव्हा पुण्याला आल्या आणि पुण्याला जेव्हा सुरुवात केली तेव्हा ते सगळं साफ करत होते किल्ला, तेव्हा काही मोगलांची फौज आली. 200-300 मोगल आले आणि त्यानं सांगितलं की लवकर चालते व्हा. जिजाऊ आणि लहान शिवाजी सोबत होते, लहान होते, पण शिवाजीच्या त्या काळात म्हणजे 8-9 वर्षात तडप होती. गोटा घेतला, चालते व्हा नाही, तुम्ही चालते व्हा. 200ची फौज होती तरी शिवाजीच्या हातात मात्र 200ले थांबून देणारी खऱ्या अर्थानं आम्ही पाहतोय ते चीड डोक्यात होती, तो विचार होता.